गमती जमती सर्वच ठिकाणी घडतात, अगदी डॉक्टरांच्या दवाखान्यात देखील. आणि जेव्हा डॉक्टर आपल्या दवाखान्यातील गमती जमती सांगतात त्या देखील ऐकण्यासारख्या असतात. येणाऱ्या पेशंटचं निरीक्षण केल्यानंतर त्यातून त्यांना काही गोष्टी ज्या जाणवतात त्या जर आपण ऐकल्या तर फारच मजेशीर वाटतात. उदाहरणार्थ, एखादा पेशंट येतो, डॉक्टर मला काहीच होत नाही, मी अगदी फिट आहे. मग डॉक्टरांना प्रश्न पडतो, हा फिट आहे तर मग आला कशाला? काय नाही, थोडंसं डोकं दुखतंय. बरं. काही पेशंट येतात, 8-8 दिवस येतात, डॉक्टर मला या गोळ्यांनी काही बरंच वाटत नाही, बरंच वाटत नाही. अरे बाबा, जोपर्यंत तू स्वतःच्या मनाला सांगणार नाही की मला बरं वाटतंय, तोपर्यंत बरं वाटणार कसं? डॉक्टर काही देव नाहीत, डॉक्टर फक्त उपचार करतात, पण खरा उपचार करतं तुमची मानसिकता आणि तुमचं मन. मग ते पण कुठेतरी सकारात्मक करा की. काही पेशंट येतात, म्हणतात की डॉक्टर साहेब तुम्ही खूप छान आहात, तुमच्या हाताला खूप गुण आहे. सुरुवातच प्रशंसेपासून येते. इतकी प्रशंसा केली जाते की डॉक्टरांनाही अवघडल्यासारखं होतं. मग तुम्ही तुमचा स्वतःचा आजार बरा करायला जाता की डॉक्टरांची फक्त प्रशंसा करायला जाता? हाही एक विनोद त्या ठिकाणी दिसतो. तर असे अनेक प्रकारच्या गमती जमती ह्या पेशंटकडून किंवा रुग्णांकडून होत असतात. सांगायचं तात्पर्य, विनोद कुठेही निर्माण होऊ शकतो, अगदी आपण आजारी असतानाही आणि आपण स्वास्थ्यपूर्ण असतानाही. पण त्यासाठी खरं तर गरज असते तुमच्या आनंदी राहण्याची, तुमच्या समाधानी राहण्याची, तुमच्या प्रत्येक गोष्टीकडे पाहण्याचा दृष्टीकोन जो असेल तो सकारात्मक असण्याची. पण याचा अर्थ असाही नव्हे की तुम्ही नकारात्मक सांगूच नका. जे काही तुमच्या बाबतीत घडत असेल ते घडू देत, होत असेल ते होऊ देत, भावना मनात दाबून ठेवू नका, मोकळ्या करा. कारण व्यक्त झाल्याने त्याचा निचरा होतो आणि साठवून ठेवल्याने त्याचा परिणाम तुमच्या शरीरावर होतो. तो सर्व बाजूने होतो, अगदी मानसिक बाजूने, शारीरिक बाजूने, सर्वच बाजूने त्याचा परिणाम हा त्या ठिकाणी होत असतो. म्हणून व्यक्त व्हा, मन मोकळेपणाने बोला, मन मोकळेपणाने हसा, मन मोकळेपणाने राहा, तर तुम्हाला जीवनाचा खरं आनंद मिळेल. आता काही मुलं शाळेत जाताना विनाकारणच टेन्शन घेतात. आधीच खूप टेन्शन, सकाळी उठलं की चेहरा वेडावाकडा, हे ते. जायचंच आहे ना शाळेत, मग हसत जा की. उठायचंच आहे ना रोज, मग हसत उठा की. झोपायचंच आहे ना संध्याकाळी रात्री, मग हसत झोपा की. जर तुम्ही हसत झोपलात तर हसत उठणार, हसत राहिलात तर नेहमी आनंदी राहणार आणि तुमचं शरीरावर त्याचा परिणाम अतिशय चांगला होणार. आता शाळेत जायच्या धाकाने काही मुलं काय करतात, माझं डोकं दुखतंय, माझं हे दुखतंय, माझं ते दुखतंय, बॉडी पेन होतं आहे. पण हे पेनची कारणं तीन असतात. त्या पेनची कारणं असते तुमची मानसिकता. आज शाळेला दांडी मारायचं हे अगदी मनातून ठरवलेलं असतं. मग मला काही केलं तरी ते पेनच वाटतं आणि ते नसलं पेन तरी पेन व्हायला सुरुवात होते. म्हणून स्वतःला सकारात्मक ठेवा. लहान असा किंवा तुम्ही मोठे असा, जोपर्यंत तुम्ही मनाला स्वतःच्या सकारात्मक खाद्य देत नाही तोपर्यंत सकारात्मक विचार किंवा सकारात्मक दृष्टीकोन तुमचा होणारच नाही. म्हणून स्वतःला आनंदी आणि उत्साही राहायला जर शिकवायचं असेल तर आधी स्वतःमध्ये आनंद निर्माण करा, उत्साह निर्माण करा. कारण जे पेराल तेच उगवतं. शेतकऱ्याने जर लिंबाचं बी टाकलं तर त्या ठिकाणी मोसंबी निघणार नाही. म्हणून पेरायला बीज रोपण जे आहे ते तुमचं योग्य असलं पाहिजे. म्हणून काय पेराल? आनंद. काय घ्याल? आनंद.